आघाडीतल्या पहिल्या टप्प्यातील जागांचा आता तिढा सुटलाय, पण नगर आणि औरंगाबादचा तिढा अद्यापही कायम असल्याचं अशोक चव्हाणांनीच मान्य केलंय. आज नवी दिल्लीत काँग्रेस कमिटीची बैठक झाली, त्यामध्ये अशोक चव्हाण आणि राधाकृष्ण विखेही उपस्थित होते. नगरची जागा काँग्रेसला मिळावी यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचं सुद्धा अशोक चव्हाण म्हणाले.
साधारण एक चांगली चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं की पहिला टप्पा मार्गी लागेल अशा प्रकारची चर्चा आहे.
अहमदनगरची अजूनही तिढा सुटलेला नाहीये.
हो, त्या गोष्ट खरी आहे ना. अहमदनगरची जागा काँग्रेसला मिळेल असा आमचा प्रयत्न आजही आहे. पवार साहेबांशी सातत्याने संपर्कात आमचे ज्येष्ठ सर्व नेते आहेत आणि आम्ही ती जागा काढू शकू असं आम्हाला वाटतंय. त्यामुळे शेवटी कसं आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी मिळून जागा अधिकाधिक आल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून दोन्ही पक्षाचा प्रयत्न व्हावा असा आमचा दृष्टिकोन आहे. जागा कोण जिंकतं हा त्यातला महत्वाचा भाग आहे. जागा कुठल्या पक्षापेक्षा काँग्रेस जिंकते किंवा राष्ट्रवादी अनुकूल आहे हे दोन्ही गोष्टी पाहूनच निर्णय व्हावा अशी आमची भूमिका आहे. आणि त्या अनुषंगाने मला वाटतं की नगरची जागा काँग्रेसला काढणं अधिक सोपं होईल राष्ट्रवादीपेक्षा असं आमचं मत आहे.
औरंगाबादच्या संदर्भात?
त्यातून निर्णय व्हायचा ना. औरंगाबादची चर्चा अद्याप नाहीच आहे. ती चर्चा थोडे दिवस, दोन तीन दिवस लागतील त्यामध्ये.
यानंतर या स्पेशल बुलेटिनमध्ये.